टाइमपास मेकअप रूममध्ये चाललेला असतो, त्याचसोबतही आम्ही कामही तितक्याच ओबिडियंटली करत असतो सगळे.
आम्ही आता एक अ, सोनी मराठीचा जो महासंगम झाला त्याच्यात आम्ही एका गाण्यावरती, ॲक्च्युली दोन गाण्यांवरती, त्याच्यापैकी एका गाण्यात अ, चटक चांदणी या गाण्यावरती परफॉर्म केलं, तर ती तशीच दिसते.
आणि माझे सगळेच मला सगळे दागिने माझे फेवरेट आहेत असं म्हणायला हरकत नाही, कारण की कधीतरीच मला असं नटता येतं अ, बयोच्या नॉर्मल कॉस्ट्युम व्यतिरिक्त.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. गुढीपाडव्यानिमित्त आज आपण chotya bayochi motthi swapna या मालिकेच्या सेटवर आलेलो आहोत आणि bayo आणि डॉक्टर विशाल माझ्यासोबत आहेत. कसे आहात दोघं?
खूप छान, खूप छान.
मस्त, तुम्ही कसे आहात?
अगदी गोड दिसताय, मॅचिंग मॅचिंग केलंय. सेटवर गुढीपाडवा कशा पद्धतीने सेलिब्रेट होणार आहे, काय सांगाल?
अ, गुढीपाडव्याचं सेलिब्रेशन आहे आणि अ, काही गोष्टी त्याच्यामध्ये घडणार आहेत. अ, बरं हां, रादर बऱ्याच गोष्टी त्याच्यात घडणार आहेत.
बऱ्याच गोष्टी.
रिव्हील नाही करता येणार ॲक्च्युली. म्हण
बऱ्याच गोष्टी म्हणजे
पण पण
हां.
प्रेम फुलणार आहे का?
हां, ते ते तर सुरूच आहे. पण एक सांगेन की डॉक्टर विशाल आमच्या घरी येणार आहेत बरं पाडव्यासाठी. हां, एवढं मी हिंट देऊ शकते.
हां, मी त्यांच्याकडे अ, जेवायला येतोय गुढीपाडव्यानिमित्त.
जेवयास जाणार आहेत.
छान गोड काय म्हणू, पंचपक्वान्नांचं जेवण बयोने बनवलेलं.
पंचपक्वान.
म्हणजे फायनली विशाल बयोच्या हातचं टेस्ट करणार आहे.
हां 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 नाही, पण याच्या आधी ॲक्च्युली केलेलं आहे वेगवेगळ्या सीन्सच्या निमित्तानं.
पण आता पंचपक्वानं असतील,
हां,
Yes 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 of course, of course.
त्यामुळे मुलगी पसंत आहे असं तू सांगणार आहेस तेव्हा, आणि घरच्यांशी बोलणार आहेस का?
बस. करेक्ट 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 <chuckles> करेक्ट. हो, बोलणार. नाही नाही, पण आता कसं आहे, हां, ही अजून अजूनपर्यंत
हिम्मत हिम्मत नाही आहे तेवढी अजून, असं बाबापर्यंत पोचायची हिंमत नाही आहे. हळूहळू स्टेप बाय स्टेप.
हळूहळू स्टेप बाय स्टेप ते नातं उलगडत जाईल. आणि आता जो काही सिरियलमध्ये ट्विस्ट आलेला आहे की डॉक्टर विशालची आई आली, तर ती कितपत तिला ॲक्सेप्ट करेल, मग विशाल काय स्टेप घेईल पुढे, कसं होईल नाही होईल काय माहिती नाही अजून.
विशालची तारेवरची कसरत असेल असं मला वाटतंय, कारण की सौदामिनी मॅम आणि इकडे bayo
हंड्रेड पर्सेंट.
आणि इरा
मधल हा आणि
हा, आणि
आणि इरा
इरा मधल्यामध्ये सँडविच झालं असं वाटतंय का?
इरा आणि इरा हं हो हो, म्हणजे काय ते ते काय म्हणतात ना, अ, चरख्यात घातलेला ऊस असतो ना <laughs> साधारण.
ट्रिपल लेअर ट्रिपल लेअरचं सँडविच आहे.
सेटवर वातावरण कसं आहे?
अरे कायम धमाल, म्हणजे मला खूप मजा येते काम करताना सगळ्यांसोबत.
आणि इवन दो योगेश थोडा लेट जॉईन झाला, पण त्यांनी आम्ही त्याला आमचं असं आमचं असं करून घेतलं, असं काही हे नाहीये. पण मजा आली सगळे खूप, अ, म्हणजे खूप कमाल सगळ्यांची बॉन्डिंग आहे.
ये बात आहे.
फुल टाइमपास मेकअप रूममध्ये चाललेला असतो, त्याचसोबतही आम्ही कामही तितक्याच ओबिडियंटली करत असतो सगळे. सो मजा येते.
दोघं पण गोड दिसताय. एकमेकांना कॉम्प्लिमेंट द्यायची असेल तर एका शब्दात काय सांगाल? आधी बयोला.
आधी bayo विचारते.
नाही
बयोला
तू बयोला आधी कॉम्प्लिमेंट.
तू
ती कायमच सुंदर दिसते.
आत्ता आत्ता एक शेर वगैरे असेल तरी चालेल हा?
अ, अरे बापरे, असं शेर म्हणजे
बयोसाठी.
असं आत्ता आठवत नाहीये, पण आठवेल, जस्ट थोडा वेळ दे मला.
हा, चालेल चालेल.
हा
तोपर्यंत बयोकडे आपण बयोला चान्स देऊयात.
हा म्हणजे काय,
bayo, कौतुक करायचंय तुला.
अ, एका शब्दात असं नाही, पण अ, खूप छान दिसतोय तो, खूप हँडसम असं वाटतं आणि हा रंग त्याच्यावर उठून दिसतोय.
म्हणजे आता कमेंट सेक्शन भरणार आहे असं मला वाटतंय. डॉक्टर विशाल, डॉक्टर विशाल असं येईल नक्कीच. बरं, आता तू जे काही परिधान केलंयस किंवा सगळं मोत्याचं आहे, गोड दिसतीयस, तुला कोणता दागिना यातला आवडला आणि सेटवर पहिल्यांदा अशी नटलीयस?
अ, हो. अ, म्हणजे सगळ्यांसमोर मी अशी bayo पहिल्यांदाच येणार आहे. सो हे खूप माझ्यासाठीच, मलाच खूप छान वाटतंय. मला नटायला सजायला मिळालंय आणि माझे सगळेच, मला सगळे दागिने माझे फेवरेट आहेत असं म्हणायला हरकत नाही, कारण की कधीतरीच मला असं नटता येतं अ, बयोच्या नॉर्मल कॉस्ट्युम व्यतिरिक्त. सो मला खूप भारी वाटतं आणि मला वाटतं सगळ्यांना खूप कमाल वाटणार आहे, असं वेगळं वाटणार आहे काहीतरी बघताना.
पण जेव्हा तुला कळालं की गुढीपाडव्यानिमित्त आपण असे असे कपडे देतोय, तेव्हा काय वाटलं की नऊवारी असणारे बयोला पहिल्यांदा असा लुक करतेस आणि आता आरशातून स्वतःला बघितलंस, किती छान वाटलं?
हम्म. खूप, मी खूप एक्सायटेड होते. मला जेव्हा कळलं की आपण सगळे, अ, ने-, नऊवारी नेसणार आहोत आणि सगळ्या, इनफॅक्ट मी, इरा, सुमन आत्या आणि, अ, मम्मा गौतमी, सो आम्ही तिघ, चौघ, चौघीही जेव्हा मला कळलं की म्हणलं की किती कमाल, म्हणजे असं काहीतरी पहिल्यांदाच घडतंय आमच्या सिरियलमध्ये की आम्ही सगळे असे छान तयार झालो. इनफॅक्ट बाबा, आरव दादा, तो सगळेच छान असे तयार होऊन आम्ही मस्त, आम्ही सकाळीच आमचं छान फोटो सेशन, व्हिडिओज, रील्स सगळं झालं.
मी आता तेच बोलणार होतो. पा पाचशे बा पाचशे बारा जीबीतला दोनशे बारा जीबी तिच्या फोटोने भरलाय.
योगेशचा फोन मी भरलाय, माझा फोन भरलाय, हा हो, सगळं आता झालंय सुरू.
ते फोटो तिला कधी मिळणार आहेत ते आधी सांग.
ते, ते लगेच असलं.
ते देणार, ते लगेच आहे, असं नाही.
आणि ते मगाशचं मला आठवलं,
योगेश.
शेर.
मी तिला म्हणेन, शेर म्हणण्यापेक्षा मी तिला म्हणेन की एक तर ती नक्षत्रासारखी गोड दिसते, आणि दुसरं म्हणजे आम्ही एक गाणं केलं होतं तर चटक चांदणी. आम्ही आता एक सोनी मराठीचा जो महासंगम झाला त्याच्यात आम्ही एका गाण्यावरती, ॲक्च्युली दोन गाण्यांवरती, त्याच्यापैकी एका गाण्यात चटक चांदणी या गाण्यावरती परफॉर्म केलं, तर ती तशीच दिसते.
म्हणजे चटक चांदणी bayo असं म्हणायला हरकत नाहीये. बरं, मुलांचं नेहमीप्रमाणे असं की कुर्ताच वेअर करायचा आहे, मुलींना प्रत्येक वेगवेगळे असतात, तर आत्ताचं लुक बघून तुला कसं वाटलं?
हम्म. नाही, मला ॲक्च्युली मला ट्रेडिशनल अटायर खूप आवडतो. सलवार कुर्ता मला खूप आवडतो. हा ऑफकोर्स, म्हणजे आता हा स्पेशल इंटरव्ह्यू देताना वेगळा कुर्ता असता तर अजून मजा आली असती. म्हणजे मला जेन्युइनली आवडतात वेगवेगळे.
नेक्स्ट टाइम नक्की.
<laughs>
बरं, गुढीपाडवा आहे.
टीम मज्जा.
हो हो, टीम मज्जा नेक्स्ट टाइम नक्की.
ती मज्जा.
बरं, गुढीपाडवा आहे, पर्सनल लाईफमध्ये गुढीपाडवा कशा पद्धतीने तुम्ही घरी सेलिब्रेट करता आणि मेन म्हणजे घरी काय गोड पदार्थ असतो, कोणता असतो?
पुरण माझ्या घरी तर पुरणपोळीच असतं आणि, अ, सा-, म्हणजे सण साजरा करायचा म्हणजे आम्ही सगळे एकत्र असतो, दादा, वहिनी, आई, पप्पा, मी, आणि आम्ही छान अशी गु-, गुढी उभारतो.
हा हा
सो आधी आम्ही करायचो नाही, कारण की आई, आ-, आजी आधी गावी करायची. सो आधी आजी गेल्यापासून मग आम्हीच करतो आणि खूप म-, जेव्हा मला वाटते दोन वर्ष झाले असतील की आम्ही करतोय, अ, तर जेव्हा मला फर्स्ट टाइम आमच्या घरी जेव्हा गुढी उभारली गेली तेव्हा मला खूप अ, सगळ्या गोष्टीचं खूप क्युरिओसिटी होती आणि असं खूप मस्त वाटलं की यार आपल्या घरी, म्हणजे लहानपणापासून माझं होतं की ताई, आई आपल्या घरी का नाही गुढी, आई आपल्या घरी. आई सांगायची अगं आजी करते, मग दोन दोन कसं करणार, म्हणून मग आम्ही घरी सुरू केलं. तर खूप मज्जा आणि खूप छान वातावरण असतं. मुळातच खूप कमी घरी जायला मिळतं. सो असंच मी ट्राय करते की मी सणांना घरी जाईनच जाईन, असं शूट असलं तरी मी मॅनेज करून जातेच मोस्टली तरी. सो मला खूप आवडतं घरी सणांच्या दिवशी जायला.
तुझ्याबद्दल काय?
हां, माझ्याकडे पूर्वी आजी आजोबा असेपर्यंत अ, गुढी उभारली जायची आणि त्याच्यानंतर गुढी पण मला ती आपल्याला शोभेची गुढी मिळते ना छोटी, एकदम क्यूट अशी, तर ती अ, घरी ठेवलेली असते गुढीपाडव्याच्या दिवशी गॅलरीमध्ये, त्याची पूजा केली जाते आणि सीझनचा पहिला आंबा त्या दिवशी आणला जातो.
हो.
सो त्या दिवशी म्हणजे हे ठरलेलं आहे की गुढीपाडव्याच्या दिवशी सीझनचा पहिला आंबा आधी आणला जातो आणि त्या दिवशी आमरसपुरी, बटाट्याची भाजी, चटणी असं एक हे आमचा हा आमच्या सेटवरचा अविभाज्य घटक सॉफ्टी त्याचं नाव.
आणि हा आमचा सॉफ्टी
तर असं सगळं अ, सागरसंगीत जेवण असतं आणि दुपारची झोप ते मॅन्डेटरी आहे ती.
पहिला आंबा पहिला आंबा आत्ता येणार आणि आमरसपुरी वगैरे तो बेत कसा असतो आणि आंबे खायला दोघांना किती आवडतं?
प्रचंड आवडतात. म्हणजे आमची स्वतःची कोकणात आंब्याची बाग आहे, तिथून तो फक्त प्रॉब्लेम असा होतो की तो आंबा लेट होतो, म्हणजे साधारण मिड मे पर्यंत तो होतो. सो त्याच्यानंतर तिथून आपल्या घरी तो आंबा येतो आणि त्या तो आंबा काय किंवा आंबा हा विशेष मला फळाबद्दल फारच आदर आहे, प्रेम आहे, कारण त्याच्यासारखं दुसरं कुठलंही फळ नाही.
म्हणजे इट्स मज्जाला आंबे मिळणार आहेत.
<laughs> Definitely, definitely,
येत्या मे पर्यंत आम्हाला आंबे पोहोचतीलच. yes.
पेटी पोचणार आहे.
definitely, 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 definitely.
एक पेटी पोहोचणार.
माझं टोटली अपोजिट मत आहे.
काय सांगते?
हो, मी आंबा खात नाही. मी अख्ख्या सीझन मधला एक किंवा दोन फोड एवढाच आंबा खाते. सो जगातले काही ते असे एक्सेप्शनल लोक असतात, त्यातली मी एक आहे जी आंबा खात नाही. पण मला आंब्याच्या व्यतिरिक्त समर्समध्ये मला सगळ्यात जास्त आवडणारं फ्रूट आहे ते म्हणजे वॉटरमेलन.
ओके.
सो मला जेवढ्या लोकांना तितका आंबा लेवल तितक्या लेवलचा आवडतो ना, तितकं मला वॉटरमेलन त्या लेवलला आवडतं. म्हणजे मी कितीही खाऊ शकते वॉटरमेलन, मला प्रचंड आवडतं. सो मला वॉटरमेलन माझ्यासाठी आहे.
कलिंगडही गोडच असतो, त्यामुळे तू गोडच आहेस.
अरे कमाल कमाल. ते हायड्रेट हायड्रेट बॉडी हायड्रेशनसाठी ते कमाल फळ आहे आणि ते बारा महिने अवेलेबल असतं.
हायड्रेशन. मला खूप खूप लोक असं म्हणतात, तुला आंबा आवडत नाही, तू कसं असं कसं जगते? तू म्हणलं, "हा, मला तर वॉटरमेलन आवडतं."
बरं, आता नवीन वर्ष आहे. एक जानेवारीला आपण सगळे नवीन नवीन संकल्प घेतच असतो, पण गुढीपाडवा हा आपला मराठी माणसांचा सण आहे. तर मग आत्ता नवीन वर्षाला काय संकल्प करणार आहे दोघंही?
दोन संकल्प आहेत. म्हणजे मी मगाशी विचार करत होतो, कारण माझं ना आत्ता काही हेक्टिक शेड्यूलमुळे ना आणि माझी बाकीची वैयक्तिक कामं सुरू असल्यामुळे ना वाचन थांबलं होतं.
जी माझी जवळजवळ आत्तापर्यंत तीनशे साडेतीनशे पुस्तकं वाचून झाली होती, ते मधल्या काही इवन दो मी जॉईन झालो ना, नोव्हेंबरमध्ये मी जॉईन झालो तेव्हाही मी वाचन सुरू केलं होतं किंवा वाचन झालं होतं, पण समहाऊ जानेवारीपासून मला तेवढा नाही वेळ मिळाला. स्वतः या नवीन वर्षाच्या निमित्ताने मी डेफिनेटली पुन्हा वाचनाला सुरुवात करीन. जी माझ्याकडे पुस्तकं आहेत ती वाचीन किंवा नवीन जी असतील ती घेऊन वाचीन. आणि दुसरं म्हणजे जे आम्ही त्या दिवशी पण म्हणालो की एक डान्स रेग्युलरली किंवा आम्ही रील्स पोस्ट करणं आठवड्याला किंवा महिन्याला दोन रील्स पोस्ट करणं, या पद्धतीने काहीतरी करण्याचा प्रयत्न करू. डिपेंड्स ऑन तिचं शेड्यूल, माझं शेड्यूल, कसे सीन लागतात त्याच्यानुसार. That's gonna हा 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 बोललोय, करेक्ट करेक्ट.
होळीपासून तू हा जो काही संकल्प केला आहे,
होळीपासून मी हा संकल्प केलेला आहे आणि मी त्याच रुळावरती गाडी त्या रुळावरून धावायला आता सुरुवात झालेली आहे.
येस.
सो असं आहे, हे दोन संकल्प आहेत.
तू काय करणार?
माझं असं काही ठरलेलं नाहीये. मला असं वाटतं मी डे बाय डे आपल्याला कळत जातं की आपण काय चुकतोय किंवा आपल्यात काय सुधारणा व्हायला हवी. सो त्याच गोष्टीकडे माझं जास्त लक्ष आहे, असं काही ठरवून असं नाही. मला असं फील होतं की जर मी ठरवलं आणि मी ते नाही केलं तर मग असं होतं की अरे स्वतःला गिल्ट येतो. सो तो गिल्ट नको यायला म्हणून की आपण हळूहळू ज्या गोष्टी आपल्याला वाटतात की ह्या चुकीच्या आहेत, ह्या बरोबर आहेत, सो त्या आपण सुधारत जाऊया आणि तोच संकल्प आहे की चुका सुधारूया.
नक्कीच. पण अ, मालिकेकडे येऊयात. मालिकेत गुढीपाडवा साजरा होणार आहे, तू घरी जाणार आहेस, सगळंच मान्य आहे, पण प्रेम कधी व्यक्त करणार आहेस ते सांग आधी.
प्रेम ऍक्च्युली मी
इनडिरेक्टली तो व्यक्त करत
इनडिरेक्टली.
नाही नाही इनडिरेक्टली पण केलंय.
करतोय.
आणि तसं होळीच्या सिक्वेन्समध्ये एक राडा झाला होता, भांग पिऊन त्यांनी तिला कन्फेस केलेलं होतं, पण प्रॉब्लेम असा आला की दुसऱ्या दिवशी तो काय बोललेला आदल्या रात्री किंवा संध्याकाळी ते त्याला कळत नव्हतं आणि ते तिच्याकडूनही तिने सांगितलं नाही, कारण तीही डिलेमामध्ये की ह्यांनी खरंच सांगितलंय.
हा, म्हणजे माझं असं की तो नशेत होता मग त्यांनी तसं कन्फेस केलंय, पण मग मी पण की ते खरं आहे की खोटं आहे ते अजून माहिती नाही. सो तो आता ट्विस्ट अजून उलगडायचा बाकी आहे की तो खरंच प्रपोज करणार आहे का.
हा, पण आग दोनों तरफ बराबर की लगी है.
हा, म्हणजे मला पण माझ्याकडूनही थोडं थोडं बयोचं आता सुरू झालंय, असं तितक्या प्रमाणात नाही जितक्या प्रमाणात विशालचं सुरू आहे, पण बयोचं सुरू झालं, ठिणगी लागली.
विशालचं आहे, ठिणगी लागली आहे.
हो,
बरं, बयोच्या भाषेत जर काही बोलायचं असेल तर बयोची लँग्वेज वापरून प्लीज, बयोसाठीच
अरे बापरे, किती सुंदर दिसता तुम्ही. हा बरोबर आहे ना?
किती सुंदर दिसता तुम्ही. ते एकच एक वर्ड फक्त तू मला आता एवढाच बोललास, अजून काहीतरी बोल ना वेगळं.
किती सुंदर दिसता तुम्ही. अजून काय बोलणार?
एखाद दोन लाईन.
खय सा खय खय बरोबर आहे ना?
बरोबर आहे.
खय सारखं सारखं तास तास बोलतात ता.
आणि हा, त्या एक काल परवाचा एपिसोड होता ज्यात मी असं चिडून खूप इरिटेट होते आणि असं असं
ती इतक्या इतका गोड तिचा तो टोन आलाय, मी तो बघितल्यानंतर मी इतका हसलो तो. आणि अजून एक टोन आहे, नाही रे माझ्या बाबानो, असं एक हे इतके दोन क्यूट टोन आलेत ना तिचे, तेव्हापासून आम्ही तेच बडबडतोय.
हो. आणि आणि मला सांगायला हे आवडेल की आत्ता आमचे पाचशे भाग पूर्ण होणार आहेत.
ये बात आहे.
येस, येत्या पाच सहा दिवसात. सो आम्हाला खूप कमाल वाटतंय. ऑफकोर्स जे लहान bayo, इरा, आरव आणि होते त्यांचं तितकं श्रेय आहे यात, कारण की हाफ वे त्यांनी पूर्ण केलं आणि मग आम्ही हाफ वे आता पूर्ण करतोय.
सो ही खूप मोठी जबाबदारी होती आणि आम्ही ती हळूहळू अशी पार करतोय आणि खूप कमाल वाटतंय की आम्हाला पाचशे एपिसोड होणार आहेत आमचे.
नाही, हे तर माझ्या आधीपासून, ह्यांची एंट्री ऑगस्टमध्ये झाली, मी सप्टेंबर, मी तीन महिने लेट जॉईन झालो, मी तर धावती गाडी पकडली. सो मजा आली, पण कमाल, म्हणजे खूप वेगळं कॅरेक्टर मला करायला मिळतंय. सो it's like मी ऋणी आहे कायम.
Thank you so much आणि गुढीपाडव्याच्या तुम्हा दोघांनाही खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much.
तुम्हाला it's मज्जाच्या सगळ्या टीमला गुढीपाडव्याच्या नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
आणि <laughs>
एकदा तुझ्या लँग्वेज.
हा हा
तुम्हा सगळ्यांका गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. खूप खात राहा, पीत राहा, म्हणजे पाणी पीत राहा, हायड्रेटेड राहा आणि मज्जा करत राहा इट्स मज्जा सोबत. आणि आमची मालिका बघत राहा सोमवार ते शनिवार रात्री साडेआठ वाजता chotya bayochi motthi swapna फक्त आपल्या सोनी मराठीवर.
मोठी स्वप्न सोनी मराठीवर.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.